ग्रामीण पाणी पुरवठा विभाग जिल्हा गडचिरोली अंतर्गत लक्ष्मीपूर गावातील जलजीवन मिशनचा योजना सुरू केलेला आहे. या लक्ष्मीपूर गावात नंबर एक मध्ये या ठिकाणी काम सुरू आहे. आतापर्यंत ते काम झालेलं नाही, ते कामसुद्धा सुरू आहे. काही गावांनी ते नळ कनेक्शन दिलेलं आहे पण ते सुद्धा सुरू केलेलं नाही. अजून ते काही गेल्या दिवसांनी ते काही शासकीय अधिकाऱ्यांनी येऊन इकडे या ठिकाणी ते सेल्फी काढलेलं असं सांगण्यात येत आहे. पण तिथं ते आणि काही अधिकाऱ्यांनी फलका लावलेला आहे. तिथं ते फलकामध्ये दिसत आहे आपल्याला दिनांक एक सात दोन हजार बावीसमध्ये ते आदेशचा आदेश दिलेला आहे, ते काम सुरू झाला म्हणून ते पूर्ण झालेला दिनांक पण दिलेला आहे. पंधरा तीन दोन हजार चोवीसमध्ये ते पूर्ण झालेला दिनांक म्हणून या ठिकाणी फलका लावलेला आहे. तिथं रक्कम पण आहे आठ लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे बासष्ट रुपये इथं रक्कम पण लिहिलेला आहे. पण एवढं ते फलक मात्र लावलेलं आहे, पण या ठिकाणी ते नळ योजना सुरू केलेला नाही. कोणताही म्हणजे काय घरात नाही का ते कनेक्शन दिलं असं सांगण्यात येत आहे, पण ते सुद्धा सुरू झाले नाही आणि काय अर्धा गावात नाही का ते कनेक्शन दिलेलं नाही. ते सुद्धा पूर्णपणे निकृष्ट दर्जाचे काम झालेलं सारखं आपल्याला दिसत आहे. मोठा घोटाळा झाला आहे. ते इथलं आठ लाख रुपयाने त्यांनी ते शासकीय अधिकाऱ्याने या ठिकाणी काढून गेलेलं आहे असं आपल्याला स्पष्टपणे सांगता येते. कारण इथे दोन हजार बावीस पासून कुठं काम केलेलं आहे, कोणतं काम केलेलं आहे, मार्च पंधरा तीन दोन हजार चोवीसमध्ये झालेला दिनांक म्हणून लिहिलेला आहे. ते कधी संपलेलं आहे आता आपल्याला दिसतं स्पष्टपणे. इथं काय ते मोटर पण पण नाही का इथं पहिल्यापासून या गावातील असलेला इलेक्ट्रिकलचा ते पंप या ठिकाणी लावलेला आहे. ते पंपाने नाही का इथं ते नळ कनेक्शनला जोडून काही ठिकाणी या शासकीय अधिकाऱ्याने येऊन ते सेल्फी काढून म्हणजे त्यांच्या छायाचित्र काढून घेतलेलं असं या गावातील सांगण्यात येत आहे. पण इथं काय फलकावर का लिहून आहे, लागू नळ पाणी पुरवठा योजना क्रमांक ग्रामीण पाणी पुरवठा विभाग जिल्हा परिषद गडचिरोली योजनेचा इथं काय आहे ते सौर ऊर्जेवर आधारित लागू नळ पाणी पुरवठा योजना म्हणजे इथं ते सौर ते लावलेलं आहे, सौर लावलेलं आहे सौर ऊर्जेवर म्हणून. पण या ठिकाणी ते तसं काही पंपही लावण्यात आलेलं नाही. ते पूर्णपणे या ठिकाणी या गावात ते नळचं कनेक्शन दिलेलं नाही आणि इथं मोठा घोटाळा झालेला आहे काय ग्रामस्थांनी सांगत आहे. आणि स्पष्टपणे आपल्याला दिसत आहे म्हणजे इथं पूर्णपणे जल जीवन मशीनीचा काम पूर्णपणे मोठा घोटाळा झालेला आहे. एवढा रक्कम त्यांनी काढून बसलेला आहे. या माझ्या या व्हिडिओच्या माध्यमाने सांगत आहे जे काही जे अधिकारी आहे कमीत कमी ते ग्रामपंचायतचा अधिकार आहे ते आदिमुत्तापूर ग्रामपंचायत अंतर्गत या लक्ष्मीपूर गाव येथील इथं या लक्ष्मीपूर गाव आहे, नंबर एक मध्ये आहेत, नंबर एक नंबर दोन आहे, त्या ठिकाणी पण सुरू झालेलं नाही असं सांगण्यात येत आहे. म्हणजे पण स्पष्टपणे सांगता येत नाही. पण जे काही या लक्ष्मीपूर इथे चालू असलेला म्हणजे नळ जल जीवन मशीनचा योजना म्हणजे चालू असले तर चालू नाही, फक्त फलका लावलेला आहे दिसण्यासाठी, आपल्याला दिसण्यासाठी फलका लावलेला आहे. हे फलकावर पूर्णपणे चालू आहे, काम झाले आहे, पूर्ण झाल्याचे दिनांक पण लिहिलेला आहे आणि इथं रक्कम पण लिहिलेला आहे, पण इथं काम सुद्धा झाले नाही. या का विचारणारा कोण? ते ग्रामस्थांनी आणि विचारताय, पण ते इथं हे ग्रामीण भाग आहे, आदिवासी बा बाहुल आहे, या ठिकाणी विचारणारा कोण आहे? आणि या ग्रामपंचायत अंतर्गत येणारे काही अधिकारी लोकांनी सुद्धा या ठिकाणी काढलेला असं आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे, म्हणजे आपण सांगता येत नाही. पण या सर्वांचं म्हणजे ते अधिकाऱ्यांवर चौकशी झाला पाहिजे, या काम व्यवस्थित सुरू झाला पाहिजे आणि काय अर्धवट दिलेला गावातील काही घरांना सुद्धा ते कनेक्शन दिला पाहिजे असं माझं सांगणं आहे. ABK news live करिता मी Ashok kummari. जय हिंद, जय भारत.